कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
शिर्डीच्या साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी शिर्डी ते राहता पायी प्रवास करत पालखी दिंडीत सहभाग घेतला. महंत काशिकानंद महाराज यांनी सुरू केलेली शिर्डी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचं यंदाचं 19वं वर्ष आहे. तर या दिंडीचं शिर्डी येथून पंढरपूरकडे प्रस्थान झालं. यावेळी साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर हे सपत्नीक उपस्थित राहून या दोघांनीही या पायदिंडीत शिर्डी ते राहतापर्यंत पायी चालून सहभाग घेतला. तर गाडीलकर यांच्या पत्नीनंही पांडुरंगाची भजनं दिंडीत गायली. अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणात दिंडीचं प्रस्थान पंढरपूरकडे झाले. Ganesh Randhavane, C news Marathi, Shirdi. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company, Sangamner, proprietor Sahil Patangre. संपर्क 7774017416 आणि 9545703966.